उडीद हे शाकाहारामधलं उत्तम डायटरी प्रोटीन सप्लिमेंट आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्ती प्रमाणात प्रोटीन्स असतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा उडदाला सप्तधातुवर्धक, बल्य असं म्हटलेलं आहे. संस्कृतमध्ये उडदाला माश असं म्हटलं जातं. उडदाची डाळ किंवा उडीद ह्याचा वापर ठराविक प्रांतांमध्ये, ठराविक सीझनमध्ये केलेला आपल्याला आढळतो. रोजच्या आहारामध्ये त्या मानाने उडदाचा वापर कमी केला जातो. उडदाचे गुणधर्म काय आहेत? आयुर्वेदानुसार उडीद कोणी खावा, कोणी खाऊ नये, कोणत्या ऋतूमध्ये उडीद खाल्लेला चांगला असतो, कोणत्या आजारांसाठी उडीद खावा आणि कोणत्या आजारांमध्ये तो खाऊ नये, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले, मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आयुर्वेदानुसार उडदाचे गुणधर्म, त्याचे महत्त्व हे सर्व जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
उडदाचा आहारामध्ये वापर करत असताना अख्खे उडीद भिजवून सालासकट असणारी उडदाची डाळ आणि नुसती पांढरी उडदाची डाळ अशा तिन्हीचाही वापर केला जातो. वृषम परम वातहरम स्निग्धोष्णो मधुरो गुरु बल्यो बहुमलाः पुंसत्वं माशः शीघ्रं ददाति च असं आयुर्वेदामध्ये उडदाचं वर्णन केलेलं आहे. आयुर्वेदानुसार उडीद हा स्निग्ध, मधुर रसाचा, उष्णवीर्याचा आणि गुरु म्हणजे पचायला जड असतो. या गुणधर्मामुळे तो वातशामक आहे, पण कफपित्त वाढवणारा आहे. उडीद हा बल्य म्हणजे आपल्या शरीरात जे रस, रक्त, मांस, अस्थि, मेद, मज्जा, शुक्र हे सप्तधातू आहेत, या सप्तधातूंना बल देणारा आणि विशेषत्वाने शुक्रधातूला बल देणारा असा आहे. उडदाचं वर्णन करत असताना तो विशेषतः शुक्रधातुवर्धक, पौरुषत्व वाढवणारा, वंध्यत्व नष्ट करणारा असं वर्णन केलेलं आहे. यामध्ये शुक्रधातू हा पुरुष आणि स्त्रिया या दोघांमधलाही अपेक्षित आहे. पुरुषांच्या शुक्रधातूचा विचार करत असताना शुक्राणूंची संख्या कमी असणं, त्यांची मोबिलिटी कमी असणं, ईडीसारखे प्रॉब्लेम किंवा वंध्यत्व या कोणत्याही शुक्रधातूशी संबंधित आजारांवर उडदाचा खूप चांगला उपयोग. पुरुषांमधल्या शुक्रधातूचा विचार करत असताना उडदाच्या खिरीचा वापर केला जातो. ही खीर कशी बनवावी? उडीद भाजून घ्यावेत. यानंतर ते 2 ते 3 तास चांगले भिजवावेत. हे भिजलेले उडीद चांगल्या गाईच्या तुपामध्ये थोडेसे परत भाजून घ्यावेत. यामध्ये पाणी घालून मंद गॅसवर शिजवत ठेवावे.
हे बऱ्यापैकी शिजल्यानंतर त्यामध्ये दुप्पट दूध घालून ते अगदी पूर्ण शिजेपर्यंत त्याला मंद गॅसवर शिजू द्यावं. यानंतर त्यामध्ये वेलची पूड, जायफळा पूड किंवा आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. या खिरीमध्ये उडदाचं उष्णत्व कमी करण्यासाठी गाईचं तूप आणि दूध वापरलं जातं. उडदाची खीर खात असताना जेव्हा आपला जाठराग्नी चांगला असतो, म्हणजेच सकाळी नाश्त्याच्या किंवा न्हारीच्या वेळेला घ्यावी. ही खीर खाल्ल्यानंतर जोपर्यंत भूक लागत नाही, चांगली कडकडून भूक लागत नाही तोपर्यंत जेवू नये. आठवड्यातनं 2 ते 3 वेळेला अशी खीर घ्यावी. उडीद हा स्त्रियांच्या शुक्रधातूवर सुद्धा खूप गुणकारी आहे. स्त्रियांमध्ये असणारं वंध्यत्व, फर्टिलायझेशन चांगलं होण्यासाठी, मासिक पाळी वेळच्या वेळेला न येणं, PCOS सारखे असणारे त्रास, मासिक पाळी अनियमित असणं, मासिक पाळीच्या वेळेला स्राव कमी जाणं, अंगावरून मधून अधून पांढरं पाणी जाणं, शुक्रधातूशी संबंधित असलेल्या तक्रारींवर उडीद डाळीचा खूप चांगला उपयोग होतो. स्त्रियांच्या शुक्रधातू संबंधीच्या तक्रारीवर सालासकट उडदाच्या डाळीचा वापर केला जातो. सालासकट असणारी उडदाची डाळ 2 ते 3 तास भिजवावी. त्यानंतर ती मंद गॅसवर चांगली शिजवावी. या शिजलेल्या डाळीला तेल, कढीपत्ता, हिंग अशी फोडणी देऊन त्यानंतर आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या जेवणामध्ये या डाळीचा समावेश करावा. उडीद डाळ ही आपल्याला वात वाढून येणाऱ्या थकव्यावर सुद्धा खूप गुणकारी ठरते. उडदाचं वर्णन करत असताना त्याला बहुमलाहा असं म्हटलं आहे. याचाच अर्थ उडीद हे कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठ याच्यावर खूप गुणकारी ठरतं. उडीद खाल्ल्यामुळे मलप्रवृत्ती साफ होते, बांधून मलप्रवृत्ती व्हायला उडीदाच्या डाळीची मदत होते. उडीद हा वातशामक आहे, त्यामुळे ज्यांची वातप्रकृती आहे, ज्यांना वातप्रधान व्याधी आहेत, सांधे दुखी आहे, सांध्यामध्ये आखडणं आहे, सांध्यामधला दुखावा आहे, अशा वातप्रधान व्याधींसाठी तो गुणकारी ठरतो. शरीरामध्ये कुठेही वातप्रधान वृक्ष म्हणजे ड्रायनेस हे लक्षण असताना, म्हणजे त्वचेचा ड्रायनेस असेल, केसांमधला ड्रायनेस असेल किंवा शरीरात इतर कुठेही रुक्षता असताना स्निग्ध गुणधर्मामुळे लुब्रिकेशन होतं आणि यामुळे या वृक्ष गुणधर्माने निर्माण झालेल्या व्याधींवर किंवा आजारांवर उडदाचा चांगला उपयोग होतो. उडीद हा बल्य आणि सप्तधातुवर्धक आहे. यामुळे जे लोक रेग्युलर जिमला जातात, ज्यांना आपलं मसल मास वाढवायचं आहे किंवा ज्यांचं वजन कशानेही वाढत नाही, अशा लोकांमध्ये उडदाचा खूप चांगला उपयोग होतो.
जाठराग्नी चांगला असताना उडदाचा आहारामध्ये समावेश करावा. उडीद खात असताना किंवा उडदाचा आहारामध्ये समावेश करत असताना सुरुवातीला थोड्या मात्रेत, थोड्या प्रमाणात सुरुवात करावी आणि हळूहळू ही मात्रा वाढवत न्यावी. शिशिर आणि हेमंत ऋतूमध्ये निसर्गतःच आपला जाठराग्नी प्रज्वलित झालेला असतो. यामुळे या दोन ऋतूंमध्ये उडदाचं सेवन अवश्य करावं. उडीद कोणी खाऊ नये. उडदाचे गुणधर्म बघत असताना आपण गुरु म्हणजे तो पचायला जड आहे असं बघितलं. यामुळे ज्यांना अग्निमांद्य आहे, अपचन आहे, अजीर्ण आहे, ज्यांचा मुळातच अग्निमंद आहे अशा लोकांनी उडीद खाऊ नये. उडीद हा कफपित्त वाढवणारा आहे, साहजिकच तो मेद वाढवणारा सुद्धा आहे. यामुळे ज्यांचं वजन जास्ती आहे, ज्यांना कफाचे आजार आहेत, ज्यांना पित्ताचे आजार आहेत अशा लोकांनी उडीद कमी प्रमाणात, कमी मात्रेत किंवा काही थोडीशी काळजी घेऊन मग खावा. उडीद हा बहुमला असल्यामुळे ज्या लोकांना द्रवमलप्रवृत्ती म्हणजे जुलाब होतात किंवा ज्या लोकांना वरचेवर मलप्रवृत्तीसाठी जावं लागतं अशा लोकांनी उडीद खाऊ नये. वातव्याधींमध्ये गाऊट ही वातव्याधी जी आहे ती पित्त अनुबंधाने झालेली असते, त्यामुळे या वातव्याधीमध्ये उडदाचं सेवन करू नये. वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू यामध्ये निसर्गतः कफ आणि पित्त वाढलेले असतात, यामुळे या ऋतूंमध्ये उडदाचं सेवन अल्पमात्रेत करावं. वर्षा ऋतूमध्ये सुद्धा अग्निमंद असतो, यामुळे या ऋतूत सुद्धा उडदाचं सेवन कमी मात्रेत करावं. उडीद म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा मेदूवडा, दहीवडा हे पदार्थ येतात. यापैकी मेदूवड्याचं सेवन करायला हरकत नाही. आयुर्वेदानुसार उडीदही उष्ण आहे आणि दहीही उष्ण आहे, यामुळे हे दोन्ही पदार्थ जर एकत्र केले तर शरीरात पित्त वाढतं. यामुळे जर तुम्हाला दहीवडा करायचा असेल तर तो मुगाच्या डाळीचा करावा. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण व्हावी, वातवृद्धी होऊ नये यासाठी सालासकट उडदाची डाळ किंवा साधी उडदाची डाळ ही तुपावर भाजून आपण त्यापासून उडदाचे लाडू, उडदाचं माडगं, उडदाचं घुटं किंवा उडदाची आमटी बनवून खाऊ शकतो. उडीद हा आयुर्वेदानुसार बल्य आणि सप्तधातुवर्धक आहे, तसाच आहारशास्त्रानुसार सुद्धा त्याला शाकाहारामधलं सगळ्यात उत्तम प्रोटीन सप्लिमेंट मानलं आहे. याचा तुम्हाला जर फायदा करून घ्यायचा असेल तर आपली प्रकृती, अग्नी हे बघून त्याचा योग्य तो मात्रेत आहारामध्ये समावेश करा.
रोजच्या आहाराबाबतची उपयोगी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.